नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना भाऊबीजच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही पण आलो ना सोलापूरला, मी आणि माझी बहीण. तर सकाळचे वाजलेत बघा 7. तर आत्ता सुटून आंघोळ वगैरे झाले. तर चला म्हटलं आता भावाला घासून वगैरे छान आंघोळ घालावी. आणि पोरांचा तर दंगा चाललाय चाललाय, कोण उठलंय कोण उठलं नाही, भरपूर असा यांचा दंगा चालू आहे आतमध्ये. तर ह्याचा दंगा चाललाय तर चालू दे म्हटलं. आणि आईच्याकडे देवपूजा तयारी, जसं की शिळी फुलं वगैरे काढून बाहेर घेऊन गेले. म्हटलं आता बघा तिथं बहीण सगळे तयारी करायला, जसे की बघा उटणं, बेसन मिक्सर, सुगंधी तेल वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि त्याला तेल लावायचं आहे, आंघोळ घालायचं आहे. आणि त्याला अचानक ना एक भाडं आलंय, तर त्या भाड्याला चाललंय. नाहीतर आमचं सगळं निवांत होणार होतं. गेल्या वर्षी तर सगळं गडबड गडबड झाली. त्याला 5 वाजता बाहेर जायचं होतं कुठं भाड्यासाठी, आणि आम्ही जरा 4 वाजता उठलो. आणि विशेष म्हणजे आम्ही पोचायलाच रात्री 1 वाजता पोचलो होतो. खूप गडबड झाली होती. ह्या जरा निवांत म्हणून झोपले होते. तर आता पण त्याला अचानक म्हणजे त्याला सुट्टी आहे म्हटल्यानंतर तो काय करतो, मग एक भाडं घेतला, तिकडे चाललाय तो. तर चला सगळ्यांना परत एकदा सगळ्या दादांना ताईंना भाऊबीजच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला भाऊ तिथं आम्हाला वेट करत बसलाय, तोच तर बहीण घेतली सगळ्या साहित्य. तर चला त्याला छान आणि तेलाने आंघोळ घालून घेऊ. आणि आज अक्का पण येणार आहे, तर ती थोडीशी उशीर निघणार आहे, 4-5 वाजता तर येणार आहे अक्का आणि अक्काचा मुलगा. आणि चला तर त्यांची दंगा मस्ती. ना हे असे दिवे मुटके उकडून घेतात, ज्वारीच्या पिठाचे आहेत. तर हे असे दिवे मुटके. आणि वहिनीने वहिनीच्या भावांना वरतीच आंघोळ घातले. आधी उकडून घेत नव्हतं ना हो वहिनी?
अहो ते ना असं ठेवताना पीठ असं हलतं.
हा हलतंय होय,
म्हणून ते उकडून घ्यायचं.
उद्देश काय?
हा
ते असं वळून टाकत नाही का, ते निघत नाही का,
हा. हा म्हणून ती आयडिया आहे.
त्या उद्देशाने त्यांना उकडून घेतले.
हा नाही बरोबर आहे, मस्तच आयडिया. आ चोळायला नकोच म्हणत नाही, चोळ म्हणतंय, ताकद लावा म्हणतंय, राहिलेली घाण काढा सारे चोळलेली.
नीट बसतोय.
कोणच नाही. हा.
सईबाई रक्षाबंधनाला गरम केले अंगठी आणि डोळा लावले. लहानपणी कळत नाही हो. हा घाल किती हे तुझ्या मैत्रिणीने तू दोघींनी सेम घेतले कपडे.
का राहिले की पहिला इकडून आहे ना.
यावं एक घाला की दोन दोन कशाला?
दोन अंगठ्या कशाला? वहिनी बसा, तुमच्या दोघांचे छान फोटो काढते.
दिदू ये इकडं.
सोनं आणलेले.
बस इथे, तिथं बसा.
बस पप्पांजवळ.
तुम्हाला बसायचं आहे का?
नाही, नंबर लावलाय.
8 वाजले.
नाही राहू दे.
बस, हा, बस.
कपडे घालून नाही.
राणी साहेब आपल्या दोघांच एका हातात एक बांगडी, एका हातात दोन झाले. बघितलं?
बांगड्या नाही त्या घालायला.
रात्री
दोघीचं सेम कंडिशन.
नाही तर म्हणजे काय कुठले नाही.
बांगड्या आहेत की बस, पण घालायचं झालं नाही, घातलं नाही. हा, छान काढा बरोबर. मामाला बरोबर यायला लागतं. मला येत नाही.
अगं ते बुटके राहिलेस की.
काय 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 जाऊ.
हा, राहू दे आता ते दोन ना स्वयंश्रीला राहू द्या बाई कोणतरी एक ओवाळ.
आणि दोन करते त्याला.
करतो का?
करायचं.
करा अजून.
आणि दोन करते त्याला.
ब्लॉगमध्ये.
ते उघडल्यावर छान दिसतंय, पण लक्ष्मीपूजनला आपण आणतोय ते असंच दिसतंय. खरंय. आता थोडं पुढच्या लक्ष्मीपूजन करून ना उकडून घेते आणि तेच आपल्या पंतीत ठेवायचे.
उगाच थोडं वापरून घ्यायचं.
चालतंय की.
गोल करायचे गोल.
चालतंय की.
वाकडं तिकडे होते ना ते साधे वाकडे होते.
साडी लक्ष राहू द्या, देव्याकडे जायचं.
ते छान.
ये आई.
हा, बसा जा, जा.
मोडलं सगळी.
ते का बसा तुम्ही.
चला मग ते काय होतंय, दोन्हीकडे पण नजर चुकीने जाते.
चुकून जातंय, हा चुकतंय तसं.
दीदी आंघोळ घालते तुला, उद्यापासून कर. पोरींचं इतका कालवा चालू आहे इथं आणि पाहुणे जाणार त्यांच्या बहिणीकडे विजापूरला, म्हणजे बहिणीच्या बहिणीकडे.
बसलं तर सुनीलला बसू दे जरा, त्याला पप्पा घेऊन येते बाई.
भाऊ चाललाय भाड्याला, फराळीचं कालवा.
भाड्याला कुठे आहे मामा?
कुठे चाललाय काय माहित आहे? कुठे चाललाय?
नंदरी नंदरी अफजलपूर.
नंदरगी, अफजलपूर. अगं बाई, इकडं गाणगापूरकडे.
सगळ्या गावचे फराळ जमा झाले तिथं काय?
सगळे गावचे, दोन गावचे झाले ते.
दोन गावचे,
हा हा, टाकळीचं झाले,
तीन गावचे, तीन गावचे.
टाकळीच,
टाकळीचं पण झालंय.
सोरेगाव, आती,
होय होय हो.
चार.
हे बघा इथलं आईचा फराळ. दिवाळीत हाय तेवढे सगळे डबे कमी पडते ते.
ते टाकळीचं फराळ, हे टाकळीचं फराळ म्हणा, टाकळीचं तिथं आहे बघ.
हे टाकळीच आहे का? टाकळीचं फराळ, हे टाकळीचं फराळ.
हे हे हातीचं फराळ.
अगं बाई, कोणाचं कोणाला काय द्यायला काय कळलं मला तर.
हे अण्णाला द्यायचं, हे सुनील द्यायचं, हे सचिनला द्यायचं.
हा हा हा
टाकळीचं अण्णाला, हे सोरेगावचं सुनीलला, हे
हा,
हातीच.
हातीचं सचिन, आलेगावचं उद्या.
हाय ना. आलं का? का ग?
अवेलेबल पाहिजे.
नाही नाही, आम्ही शांत आहे म्हणून असं करताय काय?
नाही, रोज एक काय काय खायचं,
खाता हे महत्वाचं आहे बाई. हे ताई, डबे काढेल तेवढं कमीच आहे ते दिवाळीला.
काय तर कमी वाटायला.
का नाही पुरत नाही ते, एरवी काढून
होय हो, डबे बाई
हे सुनीलला काय तर कमी पडले
ठेवा वाटतंय.
मम्मी, हा चिवडा राहिला ग.
बाईचं पण चिवडा छान झालाय.
आता घातले त्यात.
झालाय. नाही नाही, हा माझा.
ये बाई, काय काय खावं बाई, कोणाला काय काय आवडतंय.
त्याला एवढं काय बी खात नाही त्यातलं.
त्याला हेच भाऊ हाच खाणार.
बस, आणि उद्या आल्या.
आले होते पहाटे, त्यावेळेस मी झोपले होते. तर आत्या येणार होत्या आमच्या. आत्या एकदम आजार असतं तुम्हाला माहिती आहे. पण हो,
अक्का मग कधी आला तू?
हे सुनीलला बांधा द्यायचं लाडू दे की.
अक्का मावला
कसला लाडू?
आणि मग आईनं आंघोळ घातलं आणि दीदीनं ओवाळलं सकाळी.
बेसनचा लाडू चरचा चरचा.
अण्णा गेले दुकानात, त्यांना आता फराळाचं घेऊन आई जाते तिकडे किंवा कोणतर पोरं जाऊन देऊन येते. आणि नुसतं घरात कालवा, 8, 8:15 वाजलेत, काही काम नाही काय नाही. दिवाळीचं तिकडं असलं चालू आहे. आणि विजापूरला वहिनीच्या दीदीकडे त्यांचा भाऊ चाललाय नोवावाला.
हे देऊ का त्या दोघांना?
का पाच पाच बाजू
आता त्यांच्याकडे तिकडं फराळ बांधायचं चाललंय. हे बघा,
अजून लय जणांना बांधायचं.
बुंद्याची पण
आई पण सगळ्या गल्लीला काल ताटं दिले.
बुंद्याची का विचार. अजून ताटले द्यायचा लोकांना बाई, द्यायचं लय अजून मला काय कामात नाही.
आ
आता अण्णाला पहिला फराळ देणार, तर बसून बसत बसा, मला काय खायचं तर बाई.
तू देऊन येते का स्वयंला देऊन येते? हा, गिऱ्हाईक येते ते का?
इथं लय टाइम.
त्या बहिणीची वेळ हे मेकअप. अगं भाऊ ताटलाय तिथे का, लाजा लागलाय भाऊ. एक भाऊ वेटिंगला आहे. होय, एक भाऊ वेटिंगला आहे. आमची पिल्लू, आमचं लालू का ते दिवाळीच.
होय दादा, किती दादा रे बाई.
ए, लवकर ये सोनू.
ए परी, परी तो तर तू मुहूर्त लाव की.
हा?
आधी ती लावते म्हण. मोठ स्पर्धा नाही, ती मोठे आहे म्हणून म्हणत्या.
ह्यात पण स्पर्धा आहे काय?
तू लाव, स्टार्ट कर या.
तू स्टार्ट कर पिलू. बस.
बहीण आहे रे बाळा.
बहीण आहे आपली छोटी छोटी.
छोटी छोटी डॉल आहे डॉल.
त्यापेक्षा छोटीच आहे की तू.
लावा.
एक
आहे ना.
ताकद लावा.
लास्ट.
काय लागलं?
हा, असं वर असं करते आई.
हा. किती स्पीड
ह्यालाच मजा लहानपणीची ग, ह्यालाच म्हणायचं लहानपणीची मजा.
का?
हा.
नीट बस तू. असं नाही, कशाला मांडी घाल.
आराम करायला लागला.
मामा मगाशी इथंपर्यंत.
असू दे आता मी नाही, तुम्ही आता चोळा. पांढरे शिपट पाय केले हो. घसा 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 घसा. झाला का सोनू तुझा?
हाताला लाव की, हाताला लाव ना.
सोनू
हाताला लाव, पाठीला लाव.
पाठ पीठ चोळा चोळा.
लाव तरी पण अजून नाही लाव.
अगं वर दूध आलंय ग, इथं नाही दूध आलं.
हे हाताला लाव पडदेशी. स्वाती का तू तसं पाणी काढ.
अक्षय, अक्षय ही हा घे तुला, तुला ही हात आहे अक्षय इकडे, तुला ही हात आहे.
इकडे इकडे
त्याला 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 असं मोकळंच करा त्याला जरा. वहिनीचं चाललं. अक्षय लाव लाव जरा. हे सगळेजण इकडे बघा तसंच. ए मुलींनो
इकडं.
ताई
अण्णा देऊन पहिला.
देऊन जा बाई, उशीर झालाय. लादा लागला गडे आमचा.
असं.
जरा वाचव संध्या राणी.
चोळा चोळा. संध्या नाही ना, मला ताकद लावा लागली आता.
असं कर हात, असं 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 हा.
नको पडत होत्या घालून.
आहे ना.
त्या लक्षात राहील दिवाळी.
ए बाई, पुढच्या वर्षी मामाच्या गावाला जाऊया, अंग हलकं होतंय म्हणेल. अक्षय चोळ अक्षय.
आई, आई, त्यांना माहित पण नव्हतं आज भाऊबीज आहे.
होय रे, का रे दादा
काल तर म्हणलं काय येऊ द्या म्हणला.
तुम्हाला सरप्राईज द्यायला का?
आता तेल लाव सोनू. पिलो नाही, आता ते निघतंय.
लावलं की.
केलं कुठे निघते?
मळ काढले अंगाचं, फायनली मळ निघालेला आहे.
बघू. का ग?
नको मार्या श्रद्धू, राहू दे. या स्वयं दाजीला घालू आपण आंघोळ. या, आमचं बाळ आता उठलंय, लाजरी पडलंय.
ए ये रे दादा.
टेंगूळ झालेलं गेलं नदीकडं आता.
गेलं बाय, दुसरं टेंगू यायची वाट बघू नको बाय. ए दादा, बन्याला काढ, बन्याला काढ, का लाजायचंय?
आपल्या सगळ्या बहिणी आहेत या.
तुझी बहिणी आणि आपली फॅमिली सगळ्या मावश्या, त्यांना काय म्हणत नाही, घासा तुम्ही.
मी काय म्हणलं?
ए सोनू,
काय ती?
ए लाव लाव.
अक्षू कुठे गेले का अजून?
तिकडे दे पाय. पाय इकडं.
ए अक्षू.
इकडे दे पाय. तुझे पाय
ह्या पायाला.
अक्षू जोर लाव, लाव जोर, दादीला मोकळं करा.
अगं ह्या पायाला की.
सोनू, पुढच्या वर्षी दिवाळीला चला म्हणायला पाहिजे बघ.
पुढच्या ती दोघं पण लागू
हा, पाठ दाब का पाठ चोळ म्हणते.
पाठ दाब.
करा करा, चोळा चोळा.
काल म्हणत होता पायानं जरा पाठ दाब.
भिंतीला का लावू नका, त्या पाठीला चोळा.
आई, काल मला म्हणतोय पाठ दाब माझ्या पायाला.
हा होय ना,
उठणार नाही ते लय.
गोरा करा दादाला.
आत्ता चोळायला लागली मी. पाय चोळत होती.
किती उशीर झाला?
दोन पाय चोळत होती.
एकच एकच स्वातींची
एक साथ नाही चोळ.
हा दादा चमकला चमकला चमकला, लाजाळू प्राणी. चालली भाऊबीजला तुझ्या मावशीकडे. स्वरा बघू, स्वराचे तिकडे उभा, स्वराच्या दिवाळीचे कपडे दाखव फुल्ल. स्वराच्या दिवाळीचे कपडे. अचानक प्लॅन ठरले, तुझ्या मामा बरोबर चालली भाऊबीजला. हे अक्षू जाई ना की अक्षू, ए अक्षू जा की. नाही म्हणते.
जाईना फारच छान असते मला.
द्या की तिला भूक लागली असेल.
दे दे त्यांना दे.
द्या तिला भूक लागले.
धिंगाणा करू नका का भांडू नका.
तर भाऊ चाललाय सोडायला. हा लय कालवा दिवाळी. मग काय तर. जा स्वरा, भाऊ तिकडे गाडी काढतो म्हणले बरं. हा जावा. हा काय जावा. हा हा, काय भूक लागली तर मामाना सांग. हा चला, आता आपली करू काम. हे ना ववाळून घेते बहिणी, तो पण कणिक हे म्हणा मग. हा चपात एक जण, दोघी चपात एक जण भाजी असं करू. अक्षय हे करा दे नामाटेवाड.
आज वाढलं नाही ना?
लय गरम करू नको.
ए, वास लय वेगळा.
मेहंदीचा येतोय
झटपटे.
जरा चोळलेल्याची मेहनत.
<laughs> Thank you मग की.
Thank you.
जा परू, चला.
फोटो काढा.
टोपी घाणच घेते.
थोडं कपाळ लाव की जाऊ, असं डोळ्याला ते लावायचं.
डबल बॅटरी तिथे कुठे लाव चष्म्याला.
बघ की.
आजकाल सगळ्यांनाच लागायला लागले ग बाई.
हा. आवडीनं चालू आहे त्याचं साखर खायचं.
हा, मग छान वाटायला.
टोपी द्या श्लोकला.
पप्पा दिसा हातीच्या
बावर या.
आ आजोबावर गेलाय, आजोबावर.
हातीच्या पप्पा
त्यानंच म्हणलेलं.
लहानपण लय गोरा होता.
अं.
हात नीट कर श्लोक.
फोटो काढ.
या की.
जा गोवणे.
ताटात ठेव, ताटात.
अगं बाय, अगं बाय, मेहनत.
ओढणी लोळायला
अगं कुंकू ते लावतो पण प्रोसेस
लाव.
उगा टिक्का लावता पर लावल्या.
तांदूळ लाव.
पळत येत होते.
ही बघ, इथं काढायचं सुरू आहे आणि मोबाईल बघायचं सुरू आहे.
जवळ ये थोडं.
त्याचं जरा असं हे अंगार लावायचं देवा ह्याच्याला ग.
हा.
असं आरती करून असं त्या दिव्याचं लावायचं.
दिव्याचा.
हा, पाय थांब. अगं काढ की.
त्याची मेहनत परीजवळ आले.
आणि तुझी ओळ.
हे तुझी ओवाळणी.
पाया पडा.
पाया पडा चला बहिणीच्या.
पडा पडा. हा.
कितीला?
सांगायला
ए सोनाली बस, तुला देते ड्रेस जरा.
आयफोन द्या द्या, कार्यक्रम करत तुमचा आता.
सोनालीच राहिलंय ग बाई.
नको ग.
असू दे रे.
दीदी तर मेहंदी लागली, तोंडाला मेहंदी लागली, सोडणार ड्रेस.
तुला सुद्धा.
सारखं तरी बस.
एकटी सगळे खाते तू एवढं कसं?
हे बघा, सगळी गँग जेवायला बसले.
एकटी खाती म्हणल्यावर कसं होतंय म्हणलं.
मस्त जेवणाचा मेनू आहे. पनीर, चपाती आणि मसाले भाताचा वाफ जायचंय अजून.
जायचंय.
छान मसाले भाताचा आरोमा सुटलाय घरात. हे कसं झालंय रे बाळांनो? छान छान झाले का? छान. ओके, जेवा हळूहळू जेवा, तोच तर वाफ जाते ह्याच्यातले कुकरमधले.
ऍक्च्युली
गोंधळ इतकी भांडण, दिवाळीची सुट्टी चालू आहे आणि इथं ना आमचे मामा आलेत भाऊबीजेसाठी. आमची आई खुश का नाही? खुश आहे की नाही?
हा.
दुकानात गेली ते पळत आले. हा, ताईला म्हणलं खुश झालीस का नाही मामा आले ते?
हे करले, हिडो करले.
मामा आलेत, ओवाळायचंय अजून का नाही?
केलो.
परवा पोळी केले.
परवा ते संपलं नाही.
हो, काय ते पोळी जाईल का मला सांगा.
मग आता हे सुभाषची सासू सासू.
जाईल तर सांगत होते ना. तुमच्या घरला गेला तुमच्या आई मला कुठं कुठं नाही करायचं, शेवाळ्याचा भात करायची, तूप करायची,
आई काय हे नाही, तुझी वहिनी जुन्याची वहिनी जुन्याच करते ती काय काय.
पुरणाचा स्वयंपाक करायचा. लय नाव घेतलं मेलच परवा. सुवर्णाला आणायला जायचं, फोन करायचं.
एसटीत आहे तिनं पण आता. पोरांना का हसायला खेळायला कंटाळा यायला लागले का नाही म्हणते मी. म्हणजे बघूनच कंटाळा आले मला. आंधळी कोशिंबीर खेळाले ते आता. अंगठी आहे ना ताई?
असं लाव होतं सकाळी. तुम्हाला मी काय साखर का चांगलं झालं आता बसवलं बाबा. लय टेन्शन खायला काय येत नव्हतं गं.
मामा खराब झाले होते.
हा.
पडेल के ए. काय करायला ते काम आहे त्यांचे दिवाळी. ए नको नको, खाली सोडा, खाली सोडा तिला सावकाश.
बघा, आयुर्वेदिक गोळ्या घ्या.
असं करते ती मामा दिवसभर. ते ना 4:15 वाजलेत. मगाशी काय ब्लॉगमध्ये मी तयार झाले नव्हते, त्यामुळे काय मी स्वतःला घेतलंच नव्हते. तर हे बघा, माझ्या मावशीच्या मुली पण आले दोघी, मामा पण आलेत, परत आता प्लस अक्का पण येणार आहे, अक्काचा मुलगा पण येणार आहे. तर सगळी घाई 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 चालू आहे आणि सकाळपासून नुसतं आमच्या ना गप्पा चालू आहेत आणि पोरं गप्पा आणि पोरांची नुसती मजा मस्ती. म्हणलं आता चला सगळे असं एकत्र आलोय दिवाळीला, तर छान आम्ही ना फोटो काढून घेणार आहे. तर चला आता आम्ही पहिलं फोटो काढून घेणार. अर्धा घे.
आणि हे सायकल मामांना जरा जास्त करा.
प्या आता वहिनीनं बनवलाय तर प्या प्या.
हा.
बाबा. आणि मावशीची रे.
अरे इथे.
हा,
कंबर घट नाही बाबा.
कंबर घट नाही मावशीचा.
अगं बरी आहेस का?
बहिणीला भेटणार काय?
जरा पाहिजे काय हाल झालाय? एसटीच.
सरकार काम 6 महिने थांब. होय आत्या, सरकार काम 6 महिने थांब, डब्याची कहाणी.
आम्हाला त्या शेवटाला जातंय.
आ? थांबा, म्हणजे लेकाला नोकरी लागली आता. घेतोय का नाही भैया? आता भैया घेतोय. चला, भाकरी तुकडे कुठे गेला? मामी जागा सोडा.
श्लोक दादा काय म्हणते?
हा.
मी विशाल दादाला काय म्हणते ती
तुझ्या पाय झालो ग बाई.
ओ, इथं टाका घेते ना तुकडा ए, इथं टाका की कोपऱ्याला. ती पोरगा लय उंच झालंय जरा वरनं.
नाही.
वाकलं बरोबर.
मी पायरीवर उभारले.
किती दिवसात ना आलाय? आलाय. हा.
आता विशाल आम्हाला सुद्धा वाट धरत नाही ग.
नाही, तुम्ही इथे राहताय मला माहिती आहे.
मग थोडी पुण्याला राहते.
माऊ.
लहान असताना मस्त आगाऊपणा करून गेलाय, आता मोठा झालाय. हा? होय होय होय.
आपण तेवढं पण जात नाही. आपण तेवढं पण जात नाही.
होय होय होय. नाही नाही.
आ, अरे अरे अरे.
चला चला, बरं झालं.
थांब, फोटो काढू तुझा.
आपली गँग आहे ना, सगळी दुकानात आलेत. तर चला, माझी मैत्रीण भेटली होती, वाटेत थांबले होते, तर मी पण आज जाते. हाय, चला. ही कोण? Mobile gang, mobile gang. ए, बोट चोकाच, बोट चोकाच नाही. हा, चला, सगळ्या अण्णांना बोलायला आले ती दुकानात.
नाही, ते घ्यायचं आहे, घ्यावं लागतं. नाही, ते पण हे नोकरीसाठी.
चला, ह्यांचं ना चाललंय गप्पा गोष्टी, ह्यांचं तोंड चालू आहे. तर इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. सगळे गँग इथं आलोय, मैत्रीण पण आले होती, घरात मामा पण आहेत, भरपूर असे लोक झाले. तर घरात ना भरपूर पंचपक्वान म्हणा लागलाय, पंचपक्वान. हा, वैदीला स्वयंपाकाच तयारी करा बोललं. आणि आम्ही ना कसं बसली देव देवा देवा करत. आणि ना मी आणि ना दीदी दोघी चपात्या लाटणार आणि वहिनींना पण भरपूर भाज्या, जेवायला वाढायचं, असं बरंच असं काम आहे. तर चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.